Shri Swami Samarth मित्रांनो, तुळजाभवानीच्या पायात सुवासिनीचे जोडवे का नाहीत? सुवासिनीचे जोडवे हा अलंकार देवीने का धारण केलेला नाही? यामागील रहस्य काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुळजाभवानीच्या पायात जोडवं नाही. सप्तशृंगीच्या फोटोमध्ये तिच्या पायामध्ये जोडवं असल्याचा देखावा करण्यात आला होता, परंतु मूळ गडावरती जर आपण सप्तशृंगीचे स्वरूप पाहिले तर तिच्या पायामध्ये आपल्याला जोडवे दिसत नाहीत. तसेच तुळजाभवानी मातेच्या पायामध्ये आपल्याला जोडवे दिसत नाहीत. कोल्हापूरची निवासिनी महालक्ष्मीच्या बोटामध्ये सुद्धा आपल्याला जोडवे दिसत नाहीत. त्याचबरोबर श्री रेणुका मातेच्या पायामध्ये सुद्धा आपल्याला जोडवे दिसतच नाहीत, कारण माहूर गडावरची रेणुका मातेच्या फक्त मुखकमलाचीच पूजा केली जाते. म्हणजेच काय, थोडक्यात 3.5 शक्तिपीठामध्ये जी जगदंबा आहे तिच्या पायामध्ये जोडवे नाहीत. आता जगदंबेला आपण साक्षात सौभाग्यदायिनी मानतो. ती लक्ष्मीदायक सुद्धा आहे, अन्नपूर्णा सुद्धा आहे. अशा या जगदंबेच्या अंगावरती आपल्याला नाना विविध प्रकारचे दागिने सज्ज झालेले दिसतात. देवी अगदी दागिन्यांनी मढवलेली असते. गळ्यामध्ये गळसर असतो, दांडपट्ट्याचा हार असतो, तसेच त्या ठिकाणी असणारा मोतीहार असतो, चंद्रहार, अजून कोल्हापुरी साज, असे बरेच नाना प्रकारचे विविध नक्षीकाम घडवून आणलेले दागिने देवीला घातले जातात. असे सर्व दागिने, बाजूबंद, नाकातील नथ, विविध नक्षीकाम केलेल्या बांगड्या आहेत. अगदी कानातील झुमक्यांपासून बिंदी बिछव्यांपर्यंत जगदंबेला दागिनेच दागिने आहेत. आपल्याला देवीच्या अंगावर असे दागिने विविध प्रकारचे पाहायला मिळतात. अक्षरशः दागिन्यांची पुनरावृत्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच एक दागिना अगदी दोन दोन वेळा घातला जातो. एवढे भरभक्कम दागिने देवीला घातले जातात. मग देवीला जोडवे का नाही? त्यामागे काय कारण आहे? जगदंबेने यामागील आपल्याला समजावले. शक्तिशाली दैत्यांचा श्री तुळजाभवानी मातेने वध केला आणि सती अनुभूतीचा संरक्षण जगदंबा सप्तशृंगीने महिषासुराचा वध केला. तसेच सप्तशृंगावर तिने निवास केला. महालक्ष्मीने त्या ठिकाणी असणाऱ्या कोल्हासुराचा वध केला व श्री रेणुका जगदंबेने परशुरामाच्या हस्ते सहस्रार्जुन नावाच्या राजाचा वध घडवून आणला. अशा प्रकारे देवीच्या विविध रूपांनी सृष्टीच्या रक्षणासाठी दैत्यांचा व दानवांचा वध घडवून आणला आहे. याचे आपल्याला प्रामुख्याने दर्शन घडते ते जगदंबेच्या महिषासूर मर्दिनी किंवा दैत्यमर्दिनी या स्वरूपाचं. दैत्यमर्दिनी म्हणजे काय, तर त्याच्या छातीवर पाय देऊन स्वतःच्या खडकाने दुष्टाचं मस्तक धडापासून वेगळं केलं. ह्यात तिच्या तेजोमय शक्तिमय स्वरूपाचं दर्शन घडतं. जी स्त्री सुवासिनी स्वतःच्या पतीच्या लज्जेचं, पतिव्रता धर्माचे, पतिधर्माचे प्रतीक म्हणून स्वतःच्या पायामध्ये जोडवे धारण करतात, त्याचं कारण म्हणजे स्त्रीचा पाय कुठेही वाकडा जाऊ नये, तिच्या पायाने कुठल्याही वाकड्या वाईट मार्गाला जाऊ नये, तिने वाईट मार्गाला पकडू नये, तिने आपल्या पतीप्रती प्रेम, आदर, सन्मान आणि घराण्याची प्रतिष्ठा जपली पाहिजे. थोडक्यात एखाद्या स्त्रीने स्वतःच्या सतीधर्माचे स्वतः रक्षण करावे. प्रसंगी प्राणार्पण केले तरी चालतील, पण पतिव्रता धर्माचे पालन करणे आवश्यक आहे. स्वतःच्या सतीत्वाचे स्वतःच स्वतःच्या पतिव्रता धर्माचे रक्षण तिने करावं आणि वाईट मार्गावरती पाऊल टाकू नये, अनिष्ट कार्य करू नयेत, ज्यामुळे तिच्या पतीची प्रतिष्ठा धुळीस मिळेल. प्रत्येक स्त्रीने हे लक्षात ठेवून वाईट मार्गावरती आपल्याला जायचं नाही याची ओळख तिला तिच्या पतीच्या रूपाने राहावी. म्हणून पायाच्या बोटामध्ये जोडवे घालण्याची प्रथा आपल्या हिंदू धर्मामध्ये रूढ झाली आहे. उजव्या पायातील जोडवे शिवस्वरूपी पती, तर डाव्या पायातील जोडवे शक्ती स्वरूपी पत्नीचे म्हणजे पार्वतीचे प्रतीक आहे. पती पत्नीच्या प्रेमयुगलांचे आणि अतूट बंधन हे दोघांना त्या नात्यात बांधून ठेवते. हे शिव व शक्ती या जोडीचं प्रतीक म्हणजे त्या ठिकाणी पायातील जोडवे, तुमच्या पायामध्ये हे जोडवे आहे, म्हणून हे सुवासिनी, हे पतिव्रता स्त्री, तू सदैव तुझ्या पतीचे स्मरण ठेव आणि तुझे पाऊल कुठेही वाकडे पडू देऊ नको. थोडक्यात म्हणजे काय, एक प्रकारे पतीच्या नात्याची आगळीक, पत्नीच्या नात्याचा बंधन हे जोडव्यामुळे स्त्रीला प्राप्त होतं. त्यामुळे असं म्हणतात की जर एखाद्या स्त्रीचा पती वारल्यानंतर त्या महिलेने तिच्या पायामध्ये जोडवे घालू नये, कारण त्या ठिकाणी शिवस्वरूपी तिच्या पतीचा अंत झालेला असतो. म्हणून प्रतिवतेची जी रेषा असते, जी जोडव्यांनी बनलेली असते, ती पुसलेली असते. म्हणून अशा स्त्रियांच्या पायामध्ये जोडव्याला अर्थ राहत नाही. म्हणून आपल्या धर्मामध्ये विधवा स्त्रियांना जोडवे घालत नाहीत. तसेच अशा जुन्या काळामध्ये समज होता, परंतु इथे जे काही जगदंबेचे स्वरूप आहे ते जगदंबेचे स्वरूप मुळामध्ये कुठल्याही कोणाचीही पत्नी म्हणून नसून तर ती महिषासूर मर्दिनी स्वरूपामध्ये आहे. ती कोणाच्याही बंधनात नाही. हा अत्यंत वेगळा विषय आहे की तुळजाभवानीमध्ये पार्वतीचा अंश आहे, रेणुका जगदंबेमध्ये पार्वतीचा अंश आहे, तसेच सप्तशृंगीमध्ये देखील पार्वतीचाच अंश आहे.
पण जरी पार्वतीचा अंश असला तरीही जगदंबेची उत्पत्ती ही सर्व देवी देवतांच्या एकत्रित शक्तीपासून झालेली आहे. जर आपण दुर्गा सप्तशती हा ग्रंथ वाचला तर त्या ग्रंथामध्ये दुर्गा सप्तशतीच्या मध्यम चरित्रामध्ये वर्णन येतं की ब्रह्मा, विष्णू आणि महेश आणि सर्व इतर देवी देवता या सर्वांची आत्मशक्ती एका ठिकाणी एकत्रित झाली व ही आत्मशक्तीपासून त्या ठिकाणी पर्वतासारखा जाळ निर्माण झाला व अग्नी उत्पन्न झाला आणि या अग्नीने एक नारीचं स्वरूप धारण केलं. सर्व पुरुष देवांचे एकत्रित शक्तीपासून ही तयार झालेली जगदंबा आहे आणि तिने महिषासुराचा वध केलेला. अशा सृष्टीला त्रास देणाऱ्या खूप दैत्यांचा वध तिने केलेला आहे. म्हणजेच काय, जिने एखाद्या मर्दाप्रमाणे त्या राक्षसाला हरवून मर्दावरती छातीवर पाय देणारी मर्दिनी, मर्दाची मर्दिनी म्हणजे मर्दापेक्षा सुद्धा कणभर ताकद शिल्लक ती ठेवणारी जगदंबा. मग तुम्ही सांगा, या कणखर स्वरूपेच्या पायामध्ये जर जोडवे असते तर जोडवे कुठेतरी तिच्यावरती त्या ठिकाणी शिवतत्वाच्या बंधनात तिला राहावं लागलं असतं. मग शिवतत्वाचं बंधनाचं प्रतीक राहिलं असतं. तिला त्या पद्धतीनुसार दैत्याचा वध करता आला नसता. ती मर्दिनी आहे तरी तिच्यामध्ये असणारी शक्ती ही सर्व पुरुष देवांची आहे. ती स्वतः एक मर्द मर्दिनी आहे. तिच्यामध्ये शिवतत्वाचे प्रतीक असणारे जोडवे स्वतःच्या पायामध्ये धारण केलेले नाही. बाकी तिच्या अंगावरती सर्व अलंकार आहेतच आणि या कारणामुळे तुळजाभवानीच्या जगदंबेच्या स्वरूपात पायामध्ये आपल्याला जोडवे दिसत नाहीत. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद. shri Swami Samarth. जय श्री जगदंबे.